ज्या रणजीतसिंह नाईक निंबाळकरांनी हे कामगार उचलून आणायचे, त्यांना मारहाण करायची आणि त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट दाखल करायची. मोडस ऑपरेंडसी काय आहे? त्याला उचलून आणायचा, त्याला बेदम मारहाण करायची, तो अगदी म्हणजे गलितगात्र झाला पाहिजे, तो मरायला टेकला पाहिजे आणि मग त्याला पोलीस स्टेशनमधून, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा नोंद होणारच आहे त्याच्यावर, पण त्याला दवाखान्यात न्यायचा, सरकारी दवाखान्यामध्ये न्यायचं आणि सरकारी दवाखान्यात जेव्हा डॉक्टर सांगतायत की अरे हा फिजिकली अनफिट आहे, तुम्ही याला अटक नाही करू शकत, त्यावेळेला त्याला फिजिकली फिट आहे हे सांगण्यासाठी त्याच्यावर जोर जबरदस्ती करायची. हे फिजिकली फिट ठरवणं किंवा अनफिट ठरवणं कोणाच्या हातात आहे? तर अर्थात तिथले वैद्यकीय अधिकारी. वैद्यकीय अधिकारी कोण आहे? संपदा मुंडे आहे. संपदा मुंडे जेव्हा सांगते की he is not physically fit, त्यावेळेला रणजीतसिंह नाईक निंबाळकर आणि त्यांची लोकं सांगतात की तुम्ही बीडच्या आहात म्हणून म्हणून तुम्ही वाचवताय का? म्हणजे बीड हा काही स्टिग्मटाईज जिल्हा आहे का? बीडमध्ये माणसं राहत नाहीत का? बीडमधल्या माणसांना काळीज नाहीये का? आणि जर बीडमधला का माणसांना काळीज नसेल आणि बीड स्टिग्मटाईज असेल, बीडला जर तुम्ही डाग लावणार असाल आणि बीडचं पोलीस स्टेशन राजकीय लोक हाताळत आहेत तसं सांगत असाल, तर फलटणमधलं पोलीस स्टेशन कोण हाताळतं? फलटणमधल्या पोलीस स्टेशनला सतत गैरवापर करून कोण चुकीचे गुन्हे टाकतं? माझ्याकडे काही एफ आय आर आहेत. रणजीतसिंह नाईक निंबाळकर जेव्हापासून भाजपमध्ये गेले किती त्यांनी पोलीस कंप्लेंट केल्या? आपल्याला आश्चर्य वाटेल, दोन हजार बावीस पासून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात पोलिसांना हाताशी धरून रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात? एक, दोन, तीन, पाच, दहा, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर, सव्वाशे, दोनशे सत्याहत्तर पोलीस कंप्लेंट केल्या. होय दादा, शॉकिंग आहे ना?
तुम्ही आता मीडियाचे रिपोर्ट्स पाहिले ह्या दोन दिवसातले, तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं आहे की पोलिसांनी या मयत डॉक्टर भगिनीच्या विरुद्ध तिच्या वरिष्ठांकडे तीन वेळा तक्रारी केलेल्या आहेत, ज्यामध्ये तिने स्पष्टपणे म्हटलेलं आहे पोलिसांनी की या डॉक्टर महिला आम्हाला रात्री उशिरा का आणले पेशंट, रात्री उशिरा अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी का आणले, त्यामुळे ये फिट असताना सुद्धा मी अनफिट असा शेरा मारून त्यांना ॲडमिट करणार आहे, तुम्ही चुकीच्या वेळेला आलेला आहे, तुम्ही माझ्या ड्युटीच्या वेळेतच येता. आणि त्यामुळे पोलिसांनी तीन तक्रारी तिच्या वरिष्ठांकडे केलेल्या आहेत, ज्याची निर्गती सुद्धा झालेली आहे. आणि सरप्राइझिंगली त्या भगिनीनी पुन्हा ज्या वेळेला तिला सांगितलं की बदलीचा चॉईस दिला गेला, त्यावेळेला तीन वेळा त्या भगिनीनी फलटण हेच चूज केलं. जर रणजित दादांच्या दबावामुळे, त्रासामुळे त्या जर भगिनी वैतागली होती डॉक्टर भगिनी, तर तिने तीन तीन वेळा फलटण हेच तिचं कार्यक्षेत्र नमूद केलं नसतं. ही बाब लक्षात घेण्याजोगी आहे. मला त्या भगिनीबद्दल सहानुभूती आहे, मला त्या वादात पडायचं नाही. पोलीस तपास पोलीस तपास चालू आहे. सुषमा अंधारेंना एवढंच ऑब्जेक्शन होतं तर त्यांनी त्या मयत भगिनीच्या घरी जाऊन सहानुभूती व्यक्त करायला पाहिजे होती. त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे तिने Superintendent of Police Satara, D I G, D G, police महासंचालक या पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे याबाबत तक्रार या दृष्टीने सुद्धा तपास व्हावा म्हणून करायला पाहिजे होती. त्याच्या पुढचं म्हणजे सुषमा अंधारेंनी कायदेशीर बा मार्ग चोखाळत पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करायला पाहिजे होतं किंवा मैतेच्या नातेवाईकांना सोबत घेऊन हा तपास योग्य दिशेने होत नाहीये, चुकीचा आहे, सीआयडी सीबीआय कडे हा तपास वर्ग करण्यात यावा असं रिट पिटिशन दाखल करायला पाहिजे होतं. केवळ आणि केवळ रणजित दादा नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी जयश्री दिगंबर आगवणे हिला सोबत घेऊन, त्यांच्या मुलीला सोबत घेऊन हे सगळं बदनामीचं षडयंत्र रचलं आणि हे प्रेस कॉन्फरन्स सकाळची घेतलेली आहे. आम्ही त्यांना दोघींनाही, सुषमा अंधारे आणि जयश्री दिगंबर आगवणे यांना बदनामीचं नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही पन्नास कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे, लेखी माफी मागा असं सांगितलेलं आहे. आणि सुषमा अंधारेंना जाहीर आवाहन आहे आमचं की त्यांनी केलेल्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समधील प्रत्येक आरोप साबित करून दाखवावा, अन्यथा बेताल वक्तव्य केली, खोटी वक्तव्य केली म्हणून ज्या मीडियासमोर तावा तावाने पस्तीस मिनिटं भांडल्या, पस्तीस मिनिटं तावा तावाने बाजू मांडली खोटी, त्याच मीडिया हाऊसेस समोर माफी मागावी.